सणासुदीच्या काळामध्ये बाहेरगावी जाताय तर सावधान, खरेदीसाठी जाणाऱ्या नागरिकांनी दक्षता घेणे आवश्यक, तर उंब्रज पोलिसांचे आवाहन. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे साहेब, उंब्रज. दिवाळी सणानिमित्त बाहेरगावी व बाजारात खरेदीसाठी जाणाऱ्या नागरिकांनी योग्य त्या सुरक्षिततेच्या दृष्टीने काळजी घ्यावी असे आवाहन उंब्रज पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी रवींद्र भोरे यांनी केले आहे. आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर नागरिक आपापल्या गावी किंवा फिरण्यासाठी जात असतात, मात्र अशाच काळामध्ये चोऱ्या तसेच इतर घरफोड्या होण्याच्या जास्तीत जास्त घटना घडत असतात. बाहेरगावी जाताना घरमालक तसेच व्यापारी आणि दुकानदार यांनी आवश्यक ती खबरदारी घेऊन सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम व मौल्यवान वस्तू घरात न ठेवता तसेच आपली दुचाकी व चारचाकी वाहने सुद्धा सुरक्षित लॉक करून ठेवावी असेही आवाहन रवींद्र भोरे साहेबांनी केले आहे. यासोबतच सामाजिक सुरक्षिततेचा प्रश्न उद्भवतो, त्यामुळे परिसरात कार्यरत असलेले सीसीटीव्ही कॅमेरे देखील व्यवस्थित सुरू असल्याची खात्री करावी. एस टी स्टँड परिसरामध्ये किंवा गर्दीच्या ठिकाणी आपल्या बॅगेतील सोने किंवा आपल्या हातातील सोन्याच्या बांगड्या या चोरीला जाणार नाहीत याची योग्य ती खबरदारी घ्यावी असेही ते पुढे म्हणाले. कधी कधी असेही घडते की ज्येष्ठ नागरिकांनी आम्ही पोलीस आहोत, आपल्या हातातील किंवा आपल्या गळ्यातील सोन्याची वस्तू काढून द्या, आम्ही तुम्हाला ती पुडीत बांधून देतो असे म्हणणाऱ्या गुन्हेगारांच्या पासून देखील सावध राहावे. तसेच मॉर्निंग वॉकसाठी जाणाऱ्या सर्व नागरिकांनी शक्यतो किमती वस्तू गळ्यामध्ये घालू नये व ग्रुपनेच फिरण्यासाठी जावे, जेणेकरून आपल्या गळ्यातील सोन्याचे दागिने कोणताही गुन्हेगार ओढून घेऊन पळून जाणार नाही याची खात्री होईल. उंब्रज पोलीस ठाण्याच्या वतीने उंब्रज पोलीस ठाणे हद्दीमध्ये वेळोवेळी नाकाबंदी राबविण्यात येत असून पेट्रोलिंग देखील वाढविण्यात आलेले आहे, अशी माहिती उंब्रज पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी माननीय रवींद्र भोरे साहेब यांनी दिली आहे. आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज सातारा जिल्हा विभाग प्रतिनिधी दत्ता वायदंडेसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, उंब्रज.